नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, SatyaPoliceTimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SatyaPoliceTimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
फोंडलवाडी Tala येथे श्री गणेश मंदिर कलशारोहण जीर्णोध्दार सोहळा आणि श्री गणेश जयंती उत्साहात पार पडली. शुक्रवार दिनांक ३१ जानेवारी २०२५ रोजी श्री गणेश मंदिर कलशारोहण आणि जीर्णोध्दार सोहळा, तर शनिवार दिनांक १ फेब्रुवारी २०२५ रोजी माघी गणेश जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवार दिनांक ३१ जानेवारी २०२५ रोजी सकाळी ७ ते ९ दरम्यान लायट्या मारुती मंदिर ते गणपती मंदिर, फोंडलवाडी अशी कलश मिरवणूक काढण्यात आली. सकाळी ९ ते २ गणेश पूजन, होमहवन, नवग्रह पूजन, प्रतिष्ठापना आणि अभिषेक, कलशारोहण, संध्याकाळी ६ ते ८ श्री कांबळेकर परिवार यांचा हरिपाठ, रात्री १० ते ५ फनी गेम्स आदी कार्यक्रम पार पडले. शनिवार दिनांक १ फेब्रुवारी २०२५ रोजी सकाळी ५:३० ते ७:३० काकड आरती, श्री देव राधाकृष्ण नामदेव शिंपी समाज आणि बाजारपेठ मंडळ आणि इतर, सकाळी १० ते १२ सत्यनारायणाची महापूजा, दुपारी १ वाजता उद्घाटन समारंभ माननीय अदितीताई तटकरे, महिला आणि बालकल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य, दुपारी ४ ते ७ महिलांचे हळदी कुंकू, संध्याकाळी ६ ते ७ भजन श्री विठ्ठल रखुमाई महिला भजन मंडळ भोईरवाडी, संध्याकाळी ७ ते ८ भजन ग्रामस्थ मंडळ फोंडलवाडी, रात्री १० वाजता सांस्कृतिक कार्यक्रम आदी कार्यक्रम पार पडले. श्री गणेश मंदिर कलशारोहण जीर्णोध्दार सोहळा श्री गणेश जयंती उत्सव २०२५ यशस्वी पार पाडण्यासाठी श्री गणेश सेवा ग्रामस्थ मंडळ फोंडलवाडी, जय गणेश मित्र मंडळ, मुंबईकर मंडळ आणि महिला मंडळ फोंडलवाडी यांनी विशेष परिश्रम घेतले.
गुरुवाला माझा गुरुवाला.
पूर्वी भक्तांचा सोहळा, पूर्वी भक्तांचा सोहळा, पूर्वी भक्तांचा सोहळा, पूर्वी भक्तांचा सोहळा. विठू माझा लेकुरवाला, माझा लेकुरवाला, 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 विठू माझा लेकुरवाला, माझा लेकुरवाला. भगवंता कडेवर, वंका कडेवर, वंका वंका कडेवर.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.